मी विनंती करीन ठोंबरे सरांना की सर, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं आणि त्यानंतरच अध्यक्ष समारोप आणि नंतर लगेचच मुलाखतीला सुरुवात होईल. मी विनंती करतो ठोंबरे सरांना.
जय जिजाऊ. सन्माननीय शिवश्री विचारमंचावरील निमंत्रित अतिथी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनीनो, मराठा उद्योजक मेळावा आणि तो सुद्धा खानदेशामध्ये जळगावला होतोय. मला निमंत्रण देण्यासाठी माझे मित्र वैभव तळेकर, आमचे लातूरचे मराठा सेवा संघाचे काम करणारे, त्यांनी सांगितलं. त्यावेळेस माझ्यासमोर मगाशी आबासाहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला तो प्रश्न आला की जळगावमध्ये साखर कारखाने किती आहेत आणि त्याची आजची स्थिती काय आहे. आणि एवढंच नव्हे तर जळगाव, खानदेश, विदर्भ या परिसरामध्ये जो काय आज तरुण, त्या तरुणांना भावी आयुष्यामध्ये जो की मराठा समाजाचा पिढीजात शेती उद्योग आहे, त्या शेती उद्योगाला अनुसरून काही करण्यासारख्या संधी आहेत का, आणि त्या दृष्टीनं आपण थोडंसं आपलं विचारमंथन त्या ठिकाणी करावं या उद्देशानं मी आलो. खरं म्हणजे या मेळाव्यामध्ये मला बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी संयोजकाचे प्रथमतः आभार व्यक्त करतो. बंधूंनो, मी अर्थशास्त्राचा अभ्यासक आहे आणि त्यामुळे अधूनमधून एकूण देशाचं अर्थशास्त्र, देशाची उलाढाल, GDP वगैरे वगैरे या विषयावरचा थोडासा अभ्यास करतो. मागच्याच एक महिन्याभरामध्ये इकॉनॉमिक टाइम्समध्ये एक लेख आलेला होता आणि त्या लेखामधला एक आकडेवारी मला फार सतीशदादा भावूक झाली की देशामधली जेवढी काही संपत्ती आहे ती संपत्ती देशातल्या फक्त 8% लोकांच्या हातामध्ये 90% संपत्ती आहे आणि 90% 92% लोकांच्या हातामध्ये फक्त 10% संपत्ती आहे.
आणि मग हे 8% कोण ह्याचं थोडंसं विश्लेषण केल्यानंतर असं लक्षात येतं की ज्या देशामधल्या मायनॉरिटीज आहेत, जे स्वतःच्या राज्यामध्ये, स्वतःच्या स्थानिक जिल्ह्यामध्ये, गावामध्ये आपलं दैनंदिन जीवनसुद्धा जगू शकले नाहीत, अशी लोकं मायग्रेट झाली. देशभरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी संधी मिळाली त्या त्या ठिकाणी निर्वासित म्हणून जाऊन त्या ठिकाणी त्यांनी आपलं बस्तान बसवलं आणि त्या परिसरातली जी काही आर्थिक उलाढाल आहे ती मुठभर लोकांच्या हातामध्ये गेली. आज महाराष्ट्राचं सुद्धा चित्र जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रातला उद्योग व्यापार हा सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे एक 10 ते 15% लोकांच्या हातामध्ये हा आलेला आहे. महाराष्ट्रामधला बहुजन समाज, मराठा समाज हा बहुसंख्येनं असूनसुद्धा एकूण आर्थिक उलाढाल असेल, देशात राज्यात निर्माण होणारी संपत्ती असेल, उद्योग असेल, व्यापार असेल, शेतीच्या क्षेत्रामधून असेल, या क्षेत्रामधून जे काही निर्माण होते त्याची आमची मालकी ही अगदी नगण्य झालेली आहे. आणि मग आम्ही कुठं कमी पडलो याचं आत्मपरीक्षण करण्याची फार गरज आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामधला फार इतिहास या विषयाची माहिती नाही, त्याचा फार अभ्यास नाही किंवा त्याची उपलब्धता पण नाही आहे. पण स्वातंत्र्यानंतर गेल्या 75 वर्षामध्ये देशामध्ये आणि राज्यामध्ये जे परिवर्तन होत गेली, केंद्र सरकारची धोरणं असतील, राज्य सरकारची धोरणं असतील, ही सारी धोरणं हे पाश्चिमात्य देशाच्या अनुकरण करण्यामध्ये उद्योग आणि शहरी भागाचं केंद्रीकरण झालेल्या ठिकाणीच ती राबवली गेली. म्हणजे देशाचा एकूण उत्पन्नाचा वाटा हा बहुसंख्येनं 35 ते 40% असणाऱ्या शहरी भागासाठी गेला आणि बहुसंख्य समाज हा ग्रामीण भागामध्ये शेतीशी निगडीत राहिला. त्या ग्रामीण भागासाठी आणि प्रामुख्यानं शेती उद्योगासाठी, शेती व्यवसायासाठी हे आमच्या एकूण देशाच्या अंदाजपत्रकामध्ये नगण्य स्थान निर्माण झालं. म्हणजे 60% लोकसंख्या ग्रामीण भागामध्ये शेतीवर उपजीविका करणारी असताना बजेटमध्ये आमचं स्थान हे 15 ते 18% आहे आणि 40% आणि शहरी भागातल्या सामान्य असेल, उद्योजक असतील, त्या 40% मात्र 80% बजेट अलोकेशन होत आहे. हे सगळं व्यस्त प्रमाण शासन धोरणापासून चालत आलेलं आहे. आता शासन धोरणं बदलण्यासाठी आमदार चव्हाण साहेबांनी आता सांगितलं की उद्योजकतेमधून काय शिकलो आणि ते करत करत पुन्हा राजकारणामध्ये आले. मला वाटतं असेच आमदार, असेच खासदार जर राज्यकर्ते झाले तर काहीतरी त्यामध्ये परिवर्तन होईल. हे पिढीजात येणारे आमचे राजकीय मंडळी फार काही आपलं भलं करतील अशी आशा निर्माण राहिलेली नाही. आणि म्हणून आता शेवटी हा जो परिवर्तनाचा जो विषय आहे, हा परिवर्तनाचा विषय आता आपल्याला हातामध्ये घ्यावा लागेल. आणि म्हणून मला असं वाटतं की आमची पिढीजात उद्योग शेती हा उद्योग मराठा समाजाचा आहे. आज ज्या पद्धतीनं 75 वर्षामध्ये शेतीमध्ये परिवर्तन झाले, ती परिवर्तन लक्षात घेता अत्याधुनिक तंत्रज्ञानानं शेती करणं, परंतु नुसती शेती करून चालणार नाही. मगाशी उल्लेख केला की जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कापूस पिकतो आणि फक्त कापूस पिकवणं आणि तो जिनिंगमध्ये घेणं, जिनिंगमधून जो गेला तो पुन्हा मग खानदेशवाल्यांचा कुठं संपर्क आला नाही, संबंध आला नाही. तर या शेतीमध्ये पिकणाऱ्या प्रत्येक कच्च्या मालावर प्रक्रिया करणं आणि त्या प्रक्रियेचे मालक हे शेतीचे उत्पादक झाले पाहिजेत, या दृष्टीनं आता पुढं आपल्याला विचार करावा लागेल. आणि आपल्याला मी सांगू इच्छितो की आता ह्या बदलत्या सगळ्या काळामध्ये आज शेती व्यवसायाला प्रचंड मोठ्या अपॉर्च्युनिटीज आहेत. एक गोष्ट आवर्जून आपल्याला सांगावीशी वाटते की जगाच्या या क्लायमेट चेंज आणि हे जे परिवर्तन होतं आहे, या परिवर्तनामध्ये गेल्या 200 वर्षाच्या औद्योगिक क्रांतीनंतर जे फोसाईल फ्युएल म्हणून आपल्याकडं उपलब्ध झालं, खाणीमधून येणारा गॅस असेल, डिझेल असेल, क्रूड ऑइल असेल, खनिजं असतील, कोळसा असेल, ही सगळी खनिजं आणि सगळी फोसाईल फ्युएलची संसाधनं ह्या येत्या 50 वर्षामध्ये संपून जात आहेत. मागच्या एक 3-4 वर्षापूर्वी अमेरिकेमध्ये एक जागतिक परिषद environment protection and future fuel या विषयावरची झाली होती आणि त्यामध्ये अनेक तज्ज्ञांनी मत व्यक्त केलं होतं की ज्या वेगानं आम्ही आता ह्या संसाधनाचा वापर केला, इंडस्ट्रियलायझेशननंतर ज्या मोठ्या वेगानं ही सगळी खनिजं संपत आली, तर याचं पुढं काय? आणि आपण बघतोय गेल्या 10-20 वर्षापासून की जगामध्ये हे सगळे युद्ध होत आहे, जगामध्ये हे जे सगळे सत्तांतर होत आहेत, त्याच्यामागचं मुख्य कारण मग इराण, इराक, युक्रेन, रशिया ही युद्ध जी आहेत ना, ही सारी युद्ध ही कॉन्सन्ट्रेटेड आहेत ते फॉसाईल फ्युएलचे साठे, तेलाचे साठे, कोळशाचे.